गणपती, विघ्नहर्ता, विनायक अशा अनेक नावांनी आपण गणपतीची पूजा करतो. पुराणात गणपतीच्या अनेक कथा सांगितल्या आहेत. काही पुराणात गणपतीचे वर्णन ब्रह्मचारी म्हणून केले जाते, तर काही ठिकाणी गणपती विवाहाच्या कथा सांगितल्या जातात. रिद्धी आणि सिद्धी या गणपतीच्या पत्नी आहे असे आपण ऐकले असेल किंवा अनेक ठिकाणी वाचले असेल. चला तर जाणून घेऊ याबद्दल. अनेक मंदिरात गणपती आणि रिद्धी सिद्धी आपल्याला पाहायला मिळतात. काही जणांच्या मते रिद्धी सिद्धी हे प्रतिकात्मक रूप आहे. दक्षिणेत तर गणपतीचे ब्रह्मचारी रूप पाहायला मिळते. पुराणात गणपती विवाहाच्या अनेक आख्यायिका सांगितल्या आहेत. चला तर त्याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. रिद्धी सिद्धी म्हटले की आपण म्हणतो या तर गणपतीच्या पत्नी आहेत. पण तुम्हाला माहीत आहे का, आपल्याकडे दोन भार्या असणारे गणराज दक्षिणेत मात्र ब्रह्मचारी रूपात आहेत. आता तिथे काही ठिकाणी रिद्धी सिद्धी बसतात बाप्पाच्या शेजारी, पण त्या गणपतीच्या सकारात्मक शक्ती मानल्या जातात. शंभो शंकर पार्वती, गणपती आणि कार्तिकेय असे चौघांचे कुटुंब. पण मुलं मोठी झाल्यावर आईवडिलांना त्यांच्या विवाहाची चिंता वाटू लागते. अगदी त्याचप्रमाणे शंकर पार्वती यांना मुलांच्या विवाहाची काळजी वाटू लागते. आपल्या मातापित्यांचा विचार ऐकून दोन्ही मुले माझा विवाह आधी होणार असे म्हणू लागले. शंभो महादेव आणि पार्वतीला आश्चर्य वाटले. त्यांनी दोन्ही मुलांना सांगितले, जो कोणी सर्वात आधी पृथ्वी प्रदक्षिणा करेल त्याचा विवाह आधी होईल. कार्तिकेय लगेच पृथ्वी प्रदक्षिणेत निघाला, पण गणपती बाप्पाने मातापित्यांना आसनावर बसून त्यांची विधिवत पूजा केला आणि प्रदक्षिणा घातली. मातापित्यांना घातलेली प्रदक्षिणा पृथ्वी प्रदक्षिणेचे फळ देते असे गणपतीने सांगितले. शंभोशंकर पार्वती प्रसन्न झाले आणि त्यांनी हा प्रकार प्रजापती यांना सांगितला. गणरायाच्या बुद्धिचातुर्याने ते प्रभावित झाले आणि आपल्या कन्या रिद्धी आणि सिद्धीसोबत गणरायाचा विवाह लावून दिला. गणपतीला सिद्धीपासून क्षेम आणि बुद्धीपासून लाभ असे दोन पुत्र झाले. लोकपरंपरेगत त्यांना शुभ आणि लाभ असे म्हणतात. गणपतीच्या विवाहाची ही कथा शिवपुराणात सांगितली जाते. गणपतीच्या भार्या म्हणून रिद्धी सिद्धी असे म्हणतात, पण काही जणांच्या मते रिद्धी असे नाव नाही, ते नाव आहे ऋद्धी. हा संस्कृत शब्द असून त्यांना अर्थ आहे भरभराट आणि सिद्धी म्हणजे अलौकिक शक्ती होय. गणपतीच्या विवाहाबद्दल अशीही आख्यायिका सांगितली जाते की गणपती तप करत असतात. तिथून तुळस जात असते. ती गणरायांचे रूप पाहून मोहित होते आणि विवाहाचा प्रस्ताव ठेवते. पण गणपती ब्रह्मचारी असल्याचे सांगून नकार देतात. तेव्हा तुळशीला राग येतो आणि ती शाप देत तुझा दोनदा विवाह होईल. यावर गणराय तुळशीला शाप देतात, तुझा विवाह असुरासोबत होईल. म्हणून तुम्ही पाहिलं असेल गणपतीच्या पूजेत तुळस वापरत नाहीत. तसे तुळशीने जेव्हा वृंदाचा अवतार घेतला तेव्हा तिचा विवाह जालंधराशी झाला होता.
रिद्धी सिद्धी यांच्याबद्दल माहीत घेत असताना उरण येथील रिद्धी सिद्धी विनायक देवस्थानाची माहिती मिळाली. हे मंदिर 600 ते 700 वर्ष जुने असून मंदिरातील गणेशाची मूर्ती एकाच पाषाणात कोरलेली आहे. एकाच पाषाणात गणपती आणि त्यांच्या दोन बाजूंना रिद्धी सिद्धी अशा आहेत, हे या मूर्तीचं वैशिष्ट्य आहे. शिवपुराणात गणपतीच्या पत्नी म्हणून रिद्धी, सिद्धी आणि बुद्धी असा उल्लेख आहे. तर ब्रह्मवैवर्त पुराणात सिद्धी आहे, तर बुद्धीची जागा पुष्टीने घेतली आहे. मत्स्यपुराणात रिद्धी आणि बुद्धी या गणपतीच्या पत्नी आहेत असे सांगितले आहे. गणरायाच्या पत्नी रिद्धी म्हणजे विवेकाची देवी तर सिद्धी म्हणजे यशाची देवी आहे. स्वस्तिकाच्या दोन्ही वेगवेगळ्या रेषा रिद्धी आणि सिद्धीला दर्शवतात. आपल्या शास्त्रात आमोद आणि प्रमोद ही गणपतीची नातवंडे आहेत, तर तुष्टी आणि पुष्टी ह्या गणपतीच्या सुना आहेत असेही म्हणतात. गणपतीच्या विवाहाबद्दल माहिती घेत असताना तिथे कार्तिकेयाचा उल्लेख सापडत नाही, कारण तो पृथ्वी प्रदक्षिणेला गेलेला असतो. तो पृथ्वी प्रदक्षिणा करून येतो तेव्हा नारद मुनी त्याला गणपतीच्या विवाहाबद्दल सांगतात. कार्तिकेय व्यथित होतो आणि घर सोडून जाण्याचा निश्चय करतो. माता पिता त्याला समजावतात, पण तो ऐकत नाही आणि क्रौच पर्वतावर निघून गेले. तेव्हापासून त्याचे कुमार हे नाव सगळीकडे प्रसिद्ध होते. ही कथा शिवपुराणात सापडते. पण ब्रह्मवैवर्त पुराणात मात्र कार्तिकेयाचा विवाह होतो असे सांगण्यात आले आहे. ब्रह्मदेव कार्तिकेयाचा विवाह देवसेना या सुंदर कन्येशी लावून देतात.